नमस्कार मंडळी, कशा आहेत सर्व? आजचा आपला नवीन ब्लॉग असणार. भरपूर दिवसांनी आता शूट करतोय आणि निघालोय भात कापायला. तर चला आता निघालोय भात कापायला आपण. जवळजवळ 1-2 महिन्यांना आज ब्लॉग शूट करतोय आपला. सकाळच वाजलेत आणि निघालोय आपण. आपले शेतकरी माणसाचे आजपासून कामं चालू झालेले आहेत. आजपासून तुम्हाला ह्याचेच ब्लॉग सगळे भेटतील. हे बघा काय काय लोकांनी घेतलं भात कापायला. ते बघा आमच्या घराच्या तिकडे वगैरे घेतलं भात कापायला. हे बघा सगळ्यांचे झालेत भात कापून आता अर्धी. तर आम्ही जातोय भात कापायला विळा वगैरे घेऊन. बघूया जमतंय काय. तसं थोडं थोडं जमतं भात कापायला. हा कोंबडी काय भात ठेवत नाहीत. तर चला पुढे बघूया आपला ब्लॉग कसा होतोय. हे बघा मंडळींनो, काय समजत नाही, कॅमेरा सारख्यांना शूटिंग बंद होते, काय समजत नाही. 2-2 मिनिटांनी शूटिंग बंद होते. काहीतरी कॅमेऱ्याचा प्रॉब्लेम झालाय फोनच्या, काय समजत नाही का होतंय ते. सारख्यांदा बंदच होते शूटिंग. काय काय अर्ध अर्ध बोललोय ते तुम्हाला ऐकायला नाही जाणार. शूटिंग बंद झालेली ते पण समजत नाही. बेकार प्रॉब्लेम झालाय फोनचा. तर इथून जायचं कुठं ते काय माहिती नाही. कुठून जायचं, रोड कुठून गेलाय ते पण माहिती नाही. <coughs> तरी पण आपण बघूया कुठेतरी शोधूया. हे बघा इथं वाट आहे. हे बघा बरं तिकडे त्या घराच्या तिकडे जायचंय. वाट पण डेंजर करून ठेवलं नाही सगळं. तर काय थोडे दिवस हीच काम आहेत गावाला आल्यावर. गावचे सगळे ब्लॉग. आता मुंबईचा नाद नको आपल्याला, बस झाली मुंबई. गावालाच मस्त की सुखी जीवन जगायचं. कॉल येतोय कोणाचा तरी. काय नाही, फोन काकांचा आलेला, कुठं तरी रिक्षा घेऊन जायचं होतं. 10 वाजता बोलत होते जायचंय. मी आलो इकडे भात कापायला. मला वाटतं आमच्या पप्पांनी वन साईड टरटरवला नाही.
तर आमच्या अगोदर आले सगळ्यांच्या मम्मी पाठी आहे, मम्मी येते तर मी आलो. झाले पप्पांनी अर्धा चुरपा उडवला नाही. हा बघा एवढ्या तिथं मला कापायचे आहेत. आणि आता आपण हात लावूया, साकटून टाकायचं. आता कुठून चालू करायचं?
हे जी असं
हे बघा एवढं इथं कापून ठेवलं नाही, इथं आहे बाकी हे बघा इथं आहे. इकडं पूर्ण बाटी सगळे जंगलच आहे. मोठे उपकार की बाबा माकडं वगैरे ठेवतात, नाहीतर सगळा फडशा लावतात. यंदा पावसानं मोठा उपकार केलं की भात सगळं आहे तसंच उभंच आहे. ते दरवर्षी असं सगळं झोपलेलं असतं खालपर्यंत. लय मोठा उपकार केला पावसाने. तर चला आता आपण कापायला सुरुवात करूया. फोन कुठे लावायचं काय समजत नाही आहे, बघतो तुम्हाला दाखवायला भेटलं तर, नाही तर थांबा तुम्ही, नंतर तुम्ही बघा. चलो बाय बाय.
किती दिवस बघित बसायचा.
हो, गवत केवढं काय रे. अरे तू रिक्षा शिकलास ना, सोपी असते काय?
हां सर, हां हां सोपीच असते.
मंग्या कोतड्यांची ना ती?
हो
मला शिकवशील काय?
शिकूया ना.
लायसन नाही रे माझ्याकडे.
लायसन कुणाकडे आहे? माझ्याकडे पण नाही.
मला शिकायची होती.
शिकूया.
CNG वर आहे ना ती?
होय.
तुला पण शेतीत आवड आहे वाटतं.
हां ते काय माहिती नाही.
सुटतात ना? सुटतात कसे?
मी ते अजून CNGचं नाही ना तेवढं चालवलंय.
हम्म. देवरुख बिवरुखला नेलीस काय तू?
रत्नागिरीपर्यंत नेतो.
मग भाडं मारतोस तू?
हां
आणि ड्रायव्हर तू?
ड्रायव्हर मी.
लायसन्स आमचं अडवलं ना कोणी मग?
रात्रीचा नाही, तुम्ही दिवसाचं नाही साहेब. रात्रीचं जर का कोण मुंबईकर वगैरे असेल ना सोडायचं तर नाही.
मग तू पण घेणारच भविष्यात.
नाही हे घेऊन गळ्यात बांधायचं कुठं?
काय रिक्षा काय?
हां ते जागेवर उभी राहण्यापेक्षा नाही घेतलेली बरी.
कंटिन्यू त्याच्यावर असेल तर बरं आहे.
शिकायला काय हरकत आहे पण.
नाही, शिकायला नाही तर हरकत आहे.
हे भात लावलंच नाही ना यंदा?
हा? हा. हे सगळं झाडांनी तुझ्या हे केला नाही ना.
कोण?
झाडं बघ, कोण गिरायक भेटलं तर काढून टाक.
नाही, झाडं काढणार नाही, त्याचा ओस्त काढेन. झाडांमुळे नाही, पण तुम्ही आधीच तोडलात लावायची.
असे सोडल्यानंतर पण जास्त व्हायला लागलं ना.
आईच एक माळी झाली आता कापून. बघा, एक इथं साकटा उडवलेला, आता दुसरी घ्यायची. हे बघा, मम्मी आले, मम्मी तिकडे नेते सुकायला घालायला. आता दुसऱ्या माळीला सुरुवात केलेली आहे. ही एक माळी आहे आणि ही लांब माळी आहे. हे बघा, ही एक लांबडी माळी आहे, ती कापायची आणि गपचूप घरला जायचं. तर आता दुसरी माळी घेऊया कापायला. सगळे गवत आहे बघा याच्यात, नाही घेऊ ते कापून आणि मग आपण साकटा उडवायचा आहे.
कापा ना, वर कुठं कापता?
गाईज, मम्मी आले बघा, मम्मी आहे माझी.
खालीच कापता का?
तो मग वर कापतोच लय, खाली जरा कापा, उंच नाही.
आले आले नावं ठेवायला लागले, वरती कापतोयस खाली कापतोयस. झाले, हिचा पण अर्धा सुरपा झाले. तर मम्मीला सांगतो थोडी शूटिंग करायला, दाखवायचं आहे ना.
हम्म.
दिसतं ना व्यवस्थित? नक्की असा उभा, थोडा उभा कर.
कशाला?
थांब थांब, असं ठेव, असं.
<laughs>
एकट्याचीच करतोय काय?
तुम्ही पण दिसणार तर.
इथे इथे लाव, इथे घे. अंदाज.
हे मशीन मारा आणि लगेच बांधायला.
मशीन पिकअप घेत नाही काय समजत नाही चालायला. मध्ये मध्ये पिकअप सोडते.
सारख्यांना खोला खोल करून
हं.
खोला खोल कोण करते?
वरती मधीच काय तुडवला लय लय तुडवला नाही.
नाही तुला नाही, असं मध्ये मध्ये गाले हे झाले.
आला.
हा मस्त दे. ठेव.
मला जाऊ दे, सुखस घालाय.
उचल नको नको.
होय.
मी तुला नेऊन देतो बस.
जवळ उडालाय काय मलितला
मग तर एवढ्या कशा मला चार करायला हव्या, सगळंच नाही.
हे भातासाठी.
बांधून कशा नेतेस?
माझी पटकन झालं, थोडं थोडं नाही.
थोडं नाही वलाय. होय थोडंसंच नाही.
चल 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 नेल, चल जाय तेवढं नेल.
यांना घाई सुटले. जा बस झालं, तेवढंच नाही.
फोन कोणाचा आला तर हे उचलला.
नाही नाही राहू दे तुझा.
ती पण कापायची आहे.
चल बांध लवकर. अबा तिला उचला जावा.
कशाला
उचल नाही तर उगाच लचक बिचक भरायची आयला. कामच काम नको तर.
असं नेणार ना, म्हणजे लवकर झालं.
असं लचक भरलं की पण लवकर होईल मग.
घालीत राहू नको,
नेऊन ठेवता.
हा चला हिला उचला. हा माहिती आहे बघ का एवढा काडी मिळवण.
जाऊ तर
धरा इथं मग फोन धरा.
ना हातांना वरती उचलणार.
तुम्ही या उंच आता.
आणि त्या काय ठेवणार तो काय ठेवणार?
त्याला काय उचलाय सांगता तर
बोटा नका मध्ये टाकू, बोटा काढा.
असं किती नेणार काही जण.
कागद घेव खाल त्याच्यावर.
चला आलं काय सोड जड नाही म्हणून तर बांधणार.
बोचकं घेऊन निघाली बोचक. चला आता आपण आपले कामं करूया. एवढी झाले आता थोडीशीच राहिली.
प्लेग झालंय सगळं आता भात कापून. 3 मळ्या होत्या, तिन्हीच्या तिन्ही झाल्यात कापून. आता हे सुकायला घालायचं. हे बघा बेकार धूर निघालाय. हे बघा ही मोठी मळी होती, अर्धी एकट्यानंच कापली एकटा. आता हे सुकायला घालायला न्यायचं. हे बघा ही आले, आता हिला नेऊन द्यायचं तिकडं.
तिकडे खाली टाका ना.
चला तर आता भात कापून झालं. आता डबल नेक्स्ट ब्लॉकमध्ये पण भातच कापाय तुम्हाला दिसेल, तर दुसऱ्या मळ्या असतील. आता हे बघा सुकायला घालायला जाऊया. चला बघा इथं एक घर आहे जंगलातच. चेहऱ्याची बेकार अवस्था आहे, बेकार.
एकटा आणि आता मी एवढं आणलंय.
हे बघा
मग आम्ही खाऊ फक्त.
बेकार चेहऱ्याला घाम बिम सुटला यार. ते डायरेक्ट घरी जाऊन फ्रेश व्हायचं, भात सुकायला घालून. हे बघा पप्पा गाईच, हे बघा ही अशी कामं करायला लागतात शेतात आल्यावर. तर हे सुकायला घालाय देतो, कुठं काय माहिती नाही कुठं नेत आहेत, आपण जायचं बघू. ब्लॉगर भाई ब्लॉगर. हे भाई एवढंसच आहे पण मरणीतच जड आहे, वाला वाला आहे. उया कुठं सुकायला घातलं नाही, खाज लागतं म्हणून कागद घेतलाय. हे बघा इथं सुकायला घातलंय. हे बघा बघू कसं काय तर. हे बघा इथं आणलं, हे आत्ता आणलं. जेव्हा सगळं ते इथं सुकायला घातलेलं आहे. हे काल सुकायला घालायचं म्हणून काल पप्पांनी सगळं गवत मारला नाही. हे बघा गवत असं होतं सेम, ते आता गवत मारलेलं काल पप्पांनी दुपारनंतर. आता खास भात सुकायला घालण्यासाठी ते गवत मारलंय. हे बघा, हे बघा, हे बघा आली मम्मी दिसते.
खालच्या नळीत सांगितलं ना.
मी वरच्या ठेवलं आवाज होता की.
बघा. हा ना अजून ना अजून गेलेच नाहीत. चला तर आता अजून आणाय जाऊया जाऊया. आठवडाभर ड्युटी लागले, एक नवीन जॉब लागलाय आठवड्याभरासाठी, नवीन जॉब भात कापणीचा. बेकार उदास होते बेकार, म्हणजे ऊन पण बेकार पडलंय. बघा उंडगी माणसं, चेहऱ्याची बेकार अवस्था आहे, बेकार. हे फुल कोणतं आहे हो? फुल आहे हे फुल कोणतं आहे? हे फुल कोणतं आहे ते सांगा, नाव कमेंट करून सांगा, मला काय त्याचं नाव नाही माहिती.
चल.
नेण्याची स्टेप वेगवेगळी आहे. आता डोक्यावर घेतलं पण ते सगळं पुढं आलंय, डोक्यावर दिसत नाही. काय बेकार अवस्था झाली, तोंडावर सगळं आलंय. टोपी पण काय नाही खास बेकार लागणार आहे तरी पण चला जाऊया घेऊन. गाईच हा चेहऱ्याची अवस्था आणि भात अशाच तऱ्हेने घालून झालाय आपला सगळं. किती वाजले? 12ला सगळं क्लिअर. सकाळी 9ला चालू केलेलं आहे आणि आता जायचं घरात.
कसं टाकलं काय
असू दे नाही बारीक आहे.
चेहऱ्याची अवस्था बघा. चला आता जाऊया घरात. बस झालं, बेकार करपडायला झालंय.
मागे घेता.
खाज वगैरे बेकार लागले, बेकार खाज लागले. हा बरं वाटलं. हा किती ते एवढे 4 मला सुकायला घातलेले आहेत.
हा कोयतीन जरा मागं वाला.
आणि चला आता जाऊया घरात.
हे बघा ये लाडात.
आजचा ब्लॉग आपण इथंच थांबूया. ब्लॉग कसा वाटला तो कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये पण आपल्याला शेताचेच ब्लॉग भेटतील.
जा मागं जावा सगळं.
चला भेटू नेक्स्ट टाईमला.
पायात अडकते येईल.
आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि kokani sujal यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिकडं सुका घातलेला त्याची सगळा.
चलो बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.